maha news, महाराष्ट्रातील बातम्या. हिंगोली शहरातील एनटीसी भागातील नियोजित वासवी माता कन्यका परमेश्वरी उद्यानचे भूमिपूजन उत्साहात संपन्न. हिंगोली विधानसभेचे लाडके व विकासप्रिय आमदार माननीय तानाजीराव मुटकुळे यांच्या विकास निधी अंतर्गत वासवी कन्यका परमेश्वरी उद्यान व सभामंडप करिता निधी प्राप्त होताच तातडीने भूमिपूजन सोहळा मान्यवरांच्या व सर्व समाज बांधवांच्या समक्ष संपन्न झाला. यावेळी शहराचे माजी नगराध्यक्ष माननीय बाबारावजी बांगर, ज्येष्ठ पदाधिकारी के के शिंदे, वीरकुंवर अण्णा, प्रशांत सोनी, रामभाऊ खंडेलवाल, शहराध्यक्ष रजनीश पुरोहित, कैलास शहाणे, मनोज शर्मा, श्री ठाकूर साहेब, रजनीताई पाटील, नगर परिषदेचे इंजिनियर श्री नाईक साहेब, गुत्तेदार मयूरजी कयाल हे यावेळी उपस्थित होते. सर्वप्रथम आमदार मुटकुळेसह आर्य वैश्य समाजाचे प्रतिनिधी ज्येष्ठ नागरिक कंटासेठ गुडेवार, अशोक बासटवार, शेखर बासटवार, माजी नगराध्यक्ष बाबारावजी बांगर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. तदनंतर मान्यवरांचा सत्कार आणि मनोगत संपन्न झाले. यावेळी नगराध्यक्ष करत झालेले विकास कामांची माहिती बाबारावजी यांनी सांगितली व मागील 10 वर्षात आमदार साहेबांच्या मार्गदर्शनात हिंगोलीचा विकास झाला, असंही ते म्हणाले. आमदार मुटकुळे यांनी त्यांच्या कार्यकाळात केलेली शहरासाठीची सर्व कामे व पुढील काळातील शहरासाठीचा त्यांचा विकास आराखडा सांगितला. आर्य वैश्य समाजातील ज्येष्ठ व तरुण समाज बांधव यांची यावेळी उपस्थिती होती.
कॉलेजमध्ये आता जे शिवसेनाचे 11
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
थंड राहतो.